राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित तालुका ग्राहक पंचायतचे सर्व संबंधित पदाधिकारी, तसेच तालुक्यातून आलेले सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, जमलेले उपस्थित सगळे इथं बंधू भगिनी, पत्रकार, तहसील कार्यालयाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, सर्वांना प्रथम या ठिकाणी माझ्यातर्फे स्वागत करतो. मॅडमनी बोलताना ग्राहक म्हणजे काय, ग्राहकांचे अधिकार काय, तसेच साहेबांनी पण बोलताना ग्राहकांबाबत आपल्याला माहिती दिलेली आहे. कोणताही व्यक्ती असेल, पहिली गोष्ट म्हणजे ग्राहक कोण हा आहे, तर जन्माला आलेला कोणताही व्यक्ती हा ग्राहक आहे. जन्माला आलेला, असा नाही की तो उच्च नीच, गरीब श्रीमंत, जात धर्मा पंथ याच्या पलीकडे जाऊन तो ग्राहक आहे. ग्राहक म्हणजे काय की जो ग्राह्य करणारा, त्याला समोरून एक तर वस्तू प्राप्त करून घेतो किंवा काही सेवा तो प्राप्त करून घेत असतो. ग्राहकाची आपण जर का व्याख्या करायला गेलो, कोणताही पहा तुम्ही, म्हणजे श्रीमंतातील श्रीमंत जो व्यक्ती असेल, त्या कुटुंबात जन्मलेला व्यक्ती आहे, तो पण ग्राहक आहे ना. तो तिचा आपण गाडी घेतो, आपण आपल्या कुवतीनुसार आपण बाईक किंवा कार खरेदी करतो, पण ती व्यक्ती देखील, श्रीमंत कुटुंबामध्ये जन्मलेला व्यक्ती देखील त्या ठिकाणी 1 कोटीची 2 कोटीची गाडी खरेदी करतो. मग गाडी खरेदी करतो तर तोही त्या कंपनीचा ग्राहक झाला ना. त्याच्याकरता आज जन्माला आलेला कोणताही व्यक्ती ग्राहक आहे. त्याच्यावर ग्राहक म्हणून ज्यावेळेला आपण एखादी वस्तू घेतो, फक्त वस्तूच घेतो का? नाही, तर काही ठिकाणी सेवा पण आहे. आपण जसं पर्यटनाला गेलो किंवा आपण एका गावावरून, आता तुम्ही तालुक्याच्या गावावरून या ठिकाणी आलेले आहेत, मग तालुक्याच्या गावावरून या ठिकाणी येताना एखादा नांद्रावरून व्यक्ती पाचोराला येते आणि ह्या एक 15 किलोमीटरसाठी एखादी व्यक्ती किंवा बसवाला असेल तो 100 रुपये किंवा प्रायव्हेट व्यक्ती 100-200 रुपये मागत असेल, चालेल का? आपल्याला माहिती ह्या अंतरासाठी किती रुपये द्यावे लागतील या सेवेसाठी, तर 20-30 रुपये ठीक आहे. म्हणून सेवा ही देखील एक विषय आहे. म्हणजे फक्त वस्तूच खरेदी करणं हा नाहीये, तर सेवा प्राप्त करून घेणं हा देखील ग्राहकाचा हक्क आहे. दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, वस्तू आणि सेवा करून घेणं. म्हणजे ह्याच्यामुळे आपण तो ग्राहक आहे. मग ह्या वस्तू आणि सेवा करून घेताना त्याच्या ग्राहकाचे हक्क मॅडमनी 5-6 सांगितले. त्याच्यामध्ये सगळ्यात एक महत्वाचा जर का आपण आत्ताची परिस्थिती पाहिली तर फसवणूक न होण्याचा हक्क हे सगळ्यात महत्वाचं आहे. जर का आता तुम्ही बाजारामध्ये पाहिलं, बाहेर पाहिलं, 21 दिवसामध्ये पैसे डबल करून देणार, 10 महिन्यामध्ये तुमचे पैसे शेअर मार्केटमध्ये आम्ही टाकतो, पैसे डबल करून देणार, किंवा लॉटरीच्या स्कीम. पाचोरामध्ये देखील अशा बाबी समोर आलेल्या आहेत की काही कोणी व्यक्ती सांगतो की लकी ड्रॉ पद्धतीने तुम्ही आम्हाला एवढे पैसे द्या, आम्ही तुम्हाला नंतर त्याच्यामधून लकी ड्रॉ पद्धतीने काही वस्तू देऊ किंवा सेवा देऊ किंवा पैसे देऊ, किंवा तुम्ही आम्हाला पैसे द्या, ठराविक दिवसांनी 2 महिन्यांनी, 5 महिन्यांनी, 10 महिन्यांनी पैसे डबल करून देतो, आम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवतो. जर का यांना इतका नफा आहे तर बाकीचं जे शेअर मार्केट किंवा आपण राज्य आणि देशाच्या पातळीवर जर का विचार केला तर त्या ठिकाणी तेवढा नफा किंवा त्या ठिकाणी बाकीच्या लोकांना का नाही फायदा होत, एकच व्यक्ती का घेतात? तर म्हणून त्याकरता आपण असे जे काही कोणती जगामध्ये आता सध्या पहा, कोणतीच वस्तू मोफत भेटत नाही.
ज्या ठिकाणी काहीतरी असे कुणी जरी तुम्हाला लालच चालन दाखवेल की आम्हाला तुम्ही एवढं करा, आम्ही तुम्हाला हे देऊ, तर त्या ठिकाणी निश्चित धोका आहे. त्याच्यामुळे अशा फसवणुकीपासून आपण सगळ्यांनी सावध राहणं आवश्यक आहे. सेकंड गोष्ट त्याच्यामध्ये अजून एक येतं की आपल्याला तक्रार मांडण्याचा, आता ज्या वेळेला विषय आहे इथे की अनेकांना ज्या वेळेला म्हटलं की म्हणणं मांडण्याची संधी, फक्त आपण कागदावर म्हणतो ग्राहकांचा हक्क काय, म्हणणं मांडण्याची संधी, तर शासकीय अधिकारी या ठिकाणी आहे, तर यांना आपल्याला देखील एक महत्वाचं आहे, ज्या वेळेला तो व्यक्ती नागरिक आपल्याकडे येतो तर त्याचं म्हणणं आपण ऐकून घ्यायला पाहिजे. त्याचं म्हणणं काय आहे, त्याची समस्या काय आहे, त्याची अडचण काय आहे, त्याची अडचण समस्या आपण ऐकून घेतली, समजून घेतली आणि ती नंतर समस्या सोडवण्याचा आपण निराकरण केलं पाहिजे, आपण प्रयत्न केला पाहिजे. तर या ठिकाणी दोन बाबी आहेत. एक तर समोरच्या व्यक्तीला, कोणताही व्यक्ती असेल, त्याचं म्हणणं मांडून द्या, त्याला त्याची संधी द्या, त्याचा हक्क द्या. नॉर्मल आहे, छोट्या दैनंदिन गोष्टीमध्ये आपण ज्यावेळेला घरी जातो ना, घरामध्ये पण, कुटुंबामध्ये पण पहा, ज्यावेळेला एखादा लहान मूल कोणी बोलत असेल किंवा एखादा लहान कुटुंबातील व्यक्ती बोलत असेल, एखादी आयडिया सांगत असेल की असं नाही, समस्या चालू आहे, चर्चा चालू आहे आणि लहान मूल किंवा एखादा व्यक्ती दुसरा बोलतो, त्यावेळेला मोठा व्यक्ती त्याला लगेच जनरल होतं, सगळ्यांच्या बाबत होतं, तुला काय समजतं रे, तू लहान आहे, तू शांत बस, मोठ्यांमध्ये बोलू नको. का त्याला काय, तो लहान असेल पण त्याची बुद्धी त्यावेळेला तल्लख आहे ना, त्याच्याकडे ते आयडिया असेल, कल्पना असेल. म्हणजे वयस्कर प्रौढ व्यक्तींकडे जेवढ्या आयडिया नसतात ना, तेवढ्याच आयडिया त्या किशोरवयीन किंवा बालवयीन मुलांकडे असतात. त्यांच्या कल्पना खूप असतात. म्हणजे त्यांना वाटतं की मी चंद्रावर पण जाईल, मी इकडे जाईल, मी तिकडे जाईल, अनेक गोष्टी असतात त्या कल्पनेमध्ये. आपण त्याला म्हणणंच मांडू देत नाही. त्याच पद्धतीने ज्यावेळेला आपण शासकीय कार्यालयामध्ये असतो, तो समोरचा जो व्यक्ती आहे, त्याला म्हणणं मांडण्याची आपण संधी दिली पाहिजे. बोलू द्या त्याला, त्याला बोलल्यानंतर मग नंतर त्याचं म्हणणं आपण ऐकून घेतलं, त्याच्यानंतर त्याचं जे काम आहे त्याचं